नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा या अगोदरच्या तासामध्ये आपण बेरीज वजाबाकीचे नियम बघितले होते. त्याच नियमावर आधारभूत पोलीस भरती 2023 व 21 ला जे प्रश्न आलेले ते प्रश्न मी घेत आहे. बघा याचा फायदा पेपर कोणताही असो, बरोबर आहे की नाही, बहुतांशी या बेसिक भागावरती प्रश्न विचारले जातात, त्यामुळे याचा चांगला सराव असावा. त्यानंतर गणित सोडवताना सुद्धा याचा फायदा 100% होतो. बघा पहिला जो प्रश्न आहे तो आलेला आहे पुणे लोहमार्ग 2023 ला. 99,999 अधिक 9,999 अधिक 999 अधिक 99 अधिक 9. बघा यासाठी तुम्ही आपल्याकडे एक जनरली पद्धत आहे, एकक स्थानच्या अंकाखाली एकक स्थानचा अंक लिहून बेरीज आणि वजाबाकी सोडवणे, बरोबर आहे ना, बेरीज सोडून किंवा वजाबाकी सोडून. तर यामध्ये काय बघा आपण तो जनरली पद्धत वापरतो, परंतु एकाच अंकाची इथं काय झालेली आहे, पुनरावृत्ती झालेली आहे, बरोबर आहे. 9 या अंकाचीच काय झालेली आहे, पुनरावृत्ती झालेली आहे. बघा इथं 9 5 वेळा आहे, किती वेळा आहे, 5 वेळा. इथं 9 आहे 4 वेळा, ठीक आहे. इथं आहे 3 वेळा, इथं आहे 2 वेळा आणि इथं आहे 1 वेळा, ठीक आहे. तर तुम्ही काय करणार, त्याला लक्ष द्या, आपण जसं लिहितोय बरोबर आहे, 1 2 3 4 आणि 5 या पद्धतीने, बरोबर आहे. 1 वेळा, 2 वेळा, 3 वेळा, 4 वेळा आणि 5 वेळा, ठीक आहे. फक्त मी काय केलंय लक्ष द्या, 1 बरोबर आहे की नाही, चढत्या क्रमाने लिहिले, ठीक आहे. याच पद्धतीने तुम्ही लिहिणार. याला गुणिले काय करायचंय की ज्या अंकाची पुनरावृत्ती झाली तो अंक याला गुणिला घ्यायचा आहे, ठीक आहे. 9 ची पुनरावृत्ती झाल्यामुळे मी काय केलं, 9 गुणाकारामध्ये घेतलेले आणि याचा आपल्याला गुणाकार करायचा आहे, ठीक आहे. बघा इथं 5 वेळा, 4 वेळा, 3 वेळा, 2 वेळा, 1 वेळा लिहिलं. फक्त मी काय केलंय, चढत्या क्रमाने लिहिलं, 1 2 3 4 5, ठीक आहे. तुम्ही असंच लिहिणार आणि गुणिला ज्या अंकाची पुनरावृत्ती झाली तो अंक, परंतु लक्ष द्या चिन्ह कोणतं आहे, बेरजेचं आहे, कोणतं आहे, बेरजेचं आहे आणि एकाच अंकाची पुनरावृत्ती झाली म्हणून या पद्धतीने सोडवतोय, ठीक आहे. 9 5 45, 45 5, हातचे 4, 9 चौक 36, 36 आणि 4 40, 40 0, परत हातचे आले 4, 9 त्रिक 27, 27 आणि हे 4 31, 31 सी परत 1, हातचे आले 3, ठीक आहे. 9 दुने 18, 18 आणि 3 21, 21 सी परत 1, हातचे आले 2, ठीक आहे. 9 1 9, 9 आणि 2 11, ठीक आहे. बघा हे आलं आपलं उत्तर. बघा हे काय असणार आहे आपलं उत्तर. आता हा एक अंक आहे, बरोबर आहे की नाही, ह्या 9 ची पुनरावृत्ती होती. दुसरे जे उदाहरण आहे सेम त्याच टाईपचं आहे. बघा आता इथं जे आहे इथं 9ची पुनरावृत्ती होती, तुम्हाला 4 साधारणपणे 100% 4 अंकापैकी एकाच अंकाची पुनरावृत्ती वाला उदाहरण असणार. एक तर 9, दुसरं 5, तिसरं 7 किंवा मग 1. साधारणपणे या 4 अंकापैकीच पुनरावृत्ती होऊन उदाहरण येणार, डोक्यात ठेवा. ठीक आहे, आपण 9चं घेतलं, आता हे 5चं आहे, त्यानंतर 7ची पुनरावृत्ती होऊ शकते आणि 1ची. मग इथंही त्याच पद्धतीने बघा, 5 किती वेळा आहे, 5 वेळा आहे. त्यानंतर किती 5, इथं 4 वेळा आहे, इथं किती वेळा आहे, 3 वेळा आहे, इथं किती वेळा आहे, 2 वेळा आहे दादा, इथं किती वेळा आहे, 1 वेळा. ठीक आहे, फक्त काय करणार, 1 इकडून लिहिणार, 1 2 3 4 आणि 5 लिहिलं. त्यानंतर कोणत्या अंकाची पुनरावृत्ती आहे, 5ची पुनरावृत्ती, मग गुणिले 5 घ्या आणि आता गुणाकार करा. 5 5 25, 25 सी 5, हातचे आले 2, 5 चौक 20, 20 आणि 2 22, 22 सी 2, हातचे आले परत 2, 5 त्रिक 15, 15 आणि 2 17, 17 सी 7, हातचा आला 1, परत 5 दुने 10, 10 आणि 1 11, 11 सी 1, परत हातचा आला 1, 5 1 5, 5 आणि 1 6. ठीक आहे, हे आलं आपलं उत्तर. ठीक आहे, बघा समोरची उदाहरण आणखी घेतो. या उदाहरणाचा प्रॅक्टिस 100% करा, महत्वाचा टाईप या. एक तर 9ची पुनरावृत्ती, 5ची पुनरावृत्ती, 7ची पुनरावृत्ती किंवा 1ची पुनरावृत्ती होणार, हे 100% फिक्स आहे. आणि बहुतांशी प्रश्नपत्रिकेत तुम्हाला हे उदाहरण सापडतील म्हणजे सापडतील. IMP point हे डोक्यात ठेवा. बघा मित्रांनो, समोरचा प्रश्न आहे 2 अंकी, कोल्हापूर SRPF 2023 ला आलेला हा प्रश्न आहे. 5555 वजा 555 वजा 55 वजा 5 बरोबर किती? आता यामध्ये पहिले ह्या दोनच पदाचा तुम्ही विचार करणार. आधी पहिले हे दोनच पद खाली घ्या. सोडवताना ज्या पद्धतीने तुम्हाला सोपं जाईल, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असू शकते. ठीक आहे, आता यामध्ये काय करतोय मी, लक्ष द्या. ह्या दोनच पदाला म्हणजे बघा, जे सुरुवातीपासून तयारी करत आहे मी त्यांच्या हिशोबानं समजून सांगत आहे की ज्यांची ऑलरेडी तयारी झालेली त्यांच्या हिशोबानं नाही, त्यांना वाटायचं हे खूप बेसिक पासून लगेच ॲडव्हान्स पासून, बरोबर, हे त्यांच्यासाठी नाही दादा, तुम्ही तुमच्या पद्धतीने सोडू शकता, बरोबर आहे. परंतु जे नेमकीच तयारी करते त्यांच्यासाठी आहे. बघा 5555, त्यानंतर वजा 55. आता यामध्ये लक्षात ठेवा, एकक स्थानाखाली एकक स्थानचा अंक आला पाहिजे. ठीक आहे, म्हणून आपण बघा आता आला एकक स्थान कुठं, उजवीकडील पहिला अंक, याच्या खाली बरोबर व्यवस्थित मांडणी झाली पाहिजे, म्हणून इकडे काही नसला 0 टाकला तरी चालतो. ठीक आहे, बघा त्यानंतर किती आहे, आता हे नंतर सोडू, पहिले याला सोडून घ्या. ठीक आहे, 5 मधून 5 गेले 0 उरला, या 5 मधून 5 गेले 0 उरला, परत या 5 मधून 5 गेला 0 उरला आणि या 5शी 5 झाला. ठीक आहे, त्यानंतर बघा आता समोरचं एक पद खाली घ्या, कोणतं, वजा 55. ठीक आहे, याला वजा 55. आता 0 मधून 5 जात नाही, बाजूच्या कडून उसना घेतला असता तोही देऊ शकत नाही, तिथंही 0 इथंही 0 आहे, त्यामुळे इथून घेणार, इथं उरलेत आता 4, बरोबर आहे, इथं 10 होणार, हा समोरच्याला देणार म्हणून परत इथं उरलेत 9, याच्याकडे 10 झाले, हा समोरच्याला देणार म्हणून इथं परत उरले 9. ठीक आहे, मग आता इथं झाले 10, 10 मधून 5 गेले उरले 5, 9 मधून 5 गेले उरले 4. त्यानंतर आता ह्या 9 मधून जाण्यासाठी काही आहे का इकडे अंक नाही, म्हणून 9 जसेच्या तसे घ्या आणि हे 4 सुद्धा जसेच्या तसे घ्या. आता आपल्याकडे शेवटचं पद उरलंय वजा 5, त्याला आपण खाली घेऊ वजा 5. ठीक आहे, ह्या 5 मधून 5 गेले 0 उरला, ह्या 4शी 4, 9शी 9 आणि ह्या 4शी 4, म्हणजे आलं हे आपलं उत्तर. ठीक आहे, या पद्धतीने सोडू शकता, डायरेक्ट आडव्या मांडणीने तुम्ही सोडू शकता. जसा पहिल्यांदा या पद्धतीने सोडवा, जसा जसा सराव होईल तसं तसं तुम्हाला आपोआप तुम्ही आडव्या पद्धतीने सुद्धा सोडू शकता. लवकर स्पीड आला की आपोआप प्रॅक्टिसनं तुम्ही ते सोडू शकता. ठीक आहे, जसं हे उदाहरण आहे तसंच हे सुद्धा एक उदाहरण आहे. बघा हे आहे सोलापूर ग्रामीण चालक 2023 ला 9999 वजा 999. आता पहिले या दोघांना सोडून घेऊ आपण. 9999 वजा 999. ठीक आहे, आता इकडं 0 लिहिला तरी चालतो, नाही लिहिला तरी चालतो, बरोबर आहे. 9 मधून 9 गेला 0 उरले, परत या 9 मधून 9 गेला 0 उरला, परत या 9 मधून 9 गेले 0 आणि ह्या 9शी 9. ठीक आहे, त्यानंतर बघा आता हे दोन पद संपलेत, समोरचं पद खाली घ्या वजा 99. ठीक आहे, वजा 99. आता परत 0 मधून 9 जात नाही म्हणून आपण या 9 कडून तिकडे हातचे घेत जाणार आहोत. इथं उरलेत 8. ठीक आहे, इथं 10 होणार, समोर गेल्यानंतर इथं परत 9 उरणार, त्यानंतर परत इथं 10 झाले, यांना समोर दिल्यावर परत इथं 9 उरले आणि इथं झाले परत 10. 10तून 9 गेला 1 उरला, परत इथं 9तून 9 गेले 0 उरला, त्या 9शी 9 आणि या 8शी 8 जसेच्या तसे. आता आपल्याकडे उरलेलं एक शेवटचं पद आहे ते खाली घेऊ वजा 9. ठीक आहे, वजा 9. परत या 1 मधून 9 जात नाहीये, या 0 बाजूचे येऊन घेतला असता पण हा 0 आहे, त्यामुळे ह्या 9 कुण उसने घेऊ. इथं उरले 8, आता इथं 10 होणार, यांना समोर दिल्यामुळे याच्याकडे परत 9 झाले आणि इथं झाले आता 11. 11तून 9 गेलाय, उरले 2. ह्या 9शी परत 9, या 8शी परत 8 आणि ह्या 8शी परत 8. ठीक आहे, या पद्धतीनं बघा हे दोन प्रश्न आले होते बेरीज वजाबाकीच्या नियमावर. एकतर ती पहिले दोन घेतले सेम तेच, फक्त ते बेरजेचे होते, हे वजाबाकीचे. ठीक आहे, कोणत्या ना कोणत्या पेपरला हे प्रश्न येतातच आणि महत्वाचा भाग आहे आणि जवळपास एकदम सोपा भाग आहे समजला आता, त्यामुळं हा मार्क हातचा जायला नको, त्यामुळे याची सुद्धा चांगली प्रॅक्टिस करून ठेवा.